एकच ऑप्शन आहे, स्टिरॉइड. तुम्ही जे क्रीम लावता ना, ती पण स्टिरॉइडची क्रीम असते. आणि तुम्ही जे गोळ्या देतात, अँटीफंगल, एक अँटीबायोटिक, अँटीफंगल आणि स्टिरॉइड आणि क्रीम हे देतात. आणि त्यांनी काय, जोपर्यंत त्याचा असर आहे तोपर्यंत त्याचा उपयोग. पण आपलं प्रोडक्ट काम काय करतं याच्यामध्ये? काय ग्रोथ फॅक्टर्स. आपल्याकडे दोन महत्वाच्या गोष्टी आहेत. एक तर रोगप्रतिकार क्षमता, म्हणजे स्किन डिसीज का झाला? कारण रोगप्रतिकार क्षमता कमजोर झाली. आपल्या आपल्या प्रोडक्टमध्ये काय रोगप्रतिकार क्षमताचा घटक काय करतो? प्रतिकार क्षमता चांगली झाली की आजार बरा, आजार बरा झाला, पण आजारामुळे जी झीज झाली, स्किन डॅमेज झाली, त्याला रिपेअर कोण करतंय? Growth factors. कारण ग्रोथ फॅक्टर्सचं दुसरं काम काय? रिपेअर. आणि आणि म्हणून पंधरा पंधरा वर्षाच्या सोरियासिसला आम्ही बरं केलेलं आहे. ओके, कित्येक गोष्टी स्किन मध्ये इम्युरिच डिटॉक्सिफाय आणि ओमेगा रिच आणि स्पिरुलिना हे चार प्रोडक्ट जर तुम्ही स्किन मध्ये दिले सहा ते आठ महिने, डिपेंड्स, किंवा एक वर्षभर, तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट त्याचा फायदा होतो. पण कुठल्या स्किन मध्ये द्यायचं? स्किन डिसीज मध्ये द्यायचं नाही, व्हाईट पॅचेस मध्ये द्यायचं नाही, फक्त व्हाईट पॅचेस मध्ये द्यायचं नाही, हत्ती पायामध्ये द्यायचं नाही, तर त्यामध्ये रिझल्ट येणार नाही. तर व्हाईट पॅचेस म्हणजे पांढरे डाग आणि हत्ती पाय, एलिफेंटियासिस किंवा फायलेरिया म्हणतो आपण, त्याच्यामध्ये द्यायचं नाही.
ज्या लोकांना पांढरे डाग पडतात, मग त्या लोकांनी काय घ्यायला पाहिजे?
अगा पांढऱ्या डागांमध्ये एक फंगल इन्फेक्शन असतं, म्हणजे आपण आपण त्याला म्हणतो नायटा किंवा चट्टे आपण बाजू म्हणतो.